शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी पहा, एक नंबर एक नंबर म्हशी आलेल्या आहेत. या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. म्हशींची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, या ठिकाणी एक नंबर प्रॉपर म्हशी आलेल्या आहेत विक्रीसाठी. हे पहा, म्हशींची क्वालिटी पाहू शकता आपण. नंबर वन म्हशी आलेल्या आहेत.
क्या नहीं कर रहे यार तुम?
क्या बोलते सेठ? आज तो बहुत एक नंबर माल लाए आप. हाँ.
गरीब आदमी
अरे यार, ऐसा थोड़ी. काकी खरेदी सेठ अभी? पोरबंदर, गांधीजी का गाव. मित्रांनो, पोरबंदरची खरेदी, क्वालिटी एक नंबर या ठिकाणी पाहू शकता आपण. या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा, हत्ती सारख्या दिसणाऱ्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत या ठिकाणी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर कोणाला या ठिकाणी म्हशी घ्यायची असेल तर प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. बाजार हा मंगळवारचा असतो मित्रांनो. पच्चीस, दोनों टाइम का पच्चीस, बरोबर. मित्रांनो, दोघा टाइमला पंचवीस लिटर दूध आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी मस्त म्हशींची.
बीस लीटर चालू है उसको.
कितना सेल किया सुबह से?
तो वो तो अभी दो सेल किया वो.
दो किया?
हाँ.
वो सामने वाले?
हाँ, देखो जा रहे हो.
मित्रांनो, दोन म्हशी झालेल्या आहेत व्यवहार या ठिकाणी. घेणार तुम्ही का?
नाही, ते घेणार.
ते इथे घेणार आहे. मित्रांनो, क्वालिटी चांगली म्हशींची, एका नंबर म्हशी आलेल्या आहेत त्या ठिकाणी पाहू शकता आपण. प्रॉपर या ठिकाणी दावण बांधलेली असते मित्रांनो. जर कोणाला पोरबंदर.
कायम रहता अपने पास माल कायम. पोरबंदर, पोरबंदर.
पोरबंदरची खरेदी असते मित्रांनो. हे पहा म्हशींची क्वालिटी. या म्हशी झालेल्या असेल या ठिकाणी. हे पहा, हे दोन म्हशी विक्री झालेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पहा म्हशींची. हे पहा, इकडे पण एक म्हशी, दोघी म्हशी सेल झालेल्या आहेत. व्यवहार चांगला यांचा पण, म्हणून लवकर म्हशी विक्री होतात मित्रांनो. संपूर्ण पोरबंदरची खरेदी असते. आणि मित्रांनो, इथल्या ज्या म्हशी आहेत ना, लाखाच्या वरतच म्हशी आहेत मित्रांनो. लाखाच्या वर, दीड लाख, दोन लाखाच्या किमती असतात या ठिकाणी. हे पहा.
गांधी जी के गाँव का माल है.
बरोबर. हे पहा मित्रांनो.
सर, फायनल सांगा तुम्ही, तुम्ही ज्यादा सांगितलं. कौन सी के जोड़ी का बोलो, जोड़ी का बोला नहीं, आपा चटनी बोला, आपा चट बोला ना. बोला. अभी आया था ना. हाँ, आए थे ना. प्योर गिर है, प्योर गिर, शंभर टक्के गिर है.
गिरे मित्रांनो ही. किती दातों में कैसे है? छह दात आहे अभी. मित्रांनो, दाताला सहा दात आहेत. प्युअर गिर काय, प्युअर गिर आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी वगैरे पहा. पोरबंदरची खरेदी असते. व्हिडिओच्या माध्यमातून यांचा आपण नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी बांधवांना म्हशी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दूध में कैसे होंगे सेठ अभी दोनों?
अभी तो गाभन है अभी.
कितना दिन लगे अभी?
अभी लेंगे, आठ दिन लेंगे.
आठ दिन लगे. अंदाज मिल्क का कैपेसिटी?
उसकी पच्चीस लीटर की है.
पच्चीस की दोनों टाइम का, बरोबर. मित्रांनो, प्युअर गिर आहे, पाहू शकता या ठिकाणी. क्वालिटीच्या म्हशी असतात. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत प्रत्येक.
जनेले.
हे जनेले.
बीस बीस बीस.
इसका भी बीस है क्या?
बीस बीस लीटर.
मित्रांनो, वीस लिटर दूध हिचे बी. क्वालिटी वगैरे पाहायची बी. हे पहा.
दोन लाख सत्तर आणि व्यवहारामध्ये कमी जास्त करणार ते.
वीस चालीस में दिला.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, इथे एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. क्या ऑफर क्या है दोनों का, जोड़े का?
जोड़ो के लेंगे सेट विक्की सेट
हाँ, कर लेंगे व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
हो जाएगा आगे पीछे.
बरोबर मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. किमती वगैरे आपल्याला कॉलवर सांगणार आहेत ते.
बीस लीटर दूध चालू है इसका अभी ठंडा करके.
इसका वाला बरोबर.
हाँ, पच्चीस लीटर की अभी छुट्टी उसकी.
दोनों टाइम का पंचवीस लिटर दूध देणार आहे. क्वालिटी वगैरे चांगली आहे. ज्या मित्रांनो किमती आपल्याला कॉलवर सांगा, तुम्ही कमेंट करताना सांगा की किंमत सांगत नाही, कारण किंमत ऐकून <laughs> शेतकरी या ठिकाणी पोहोचत नाही म्हणे असं ते सांगता आपल्याला. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही इथं या समक्ष आणि व्यवहार करा. बरेच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. इकडे पण एक शेतकरी आलेले आहेत, व्यवहार चालू आहे इकडे. इकडे पाहिजे व्यवहार चालू आहे शेतकऱ्यांचा.
इसका मॉडल होगा विक्की सेट,
मॉडेल तर एक नंबर आहे भाई, जबरदस्त आहे. क्वालिटी प्युअर गिर आहे, प्युअर गिर आहे मित्रांनो.
प्योर घी नहीं,
क्वालिटी मस्त आहे. दुधाला आपण वीस पंचवीस लिटर दूध देणार आहे.
पोरबंदर का माल है, पोरबंदर का,
हे पहा,
गांधी जी का गाँव. इसको बीस लीटर चालू है, पच्चीस लीटर दूध देंगी.
दोनों टाइम का बरोबर.
दोनों टाइम का चालू है उसको.
मित्रांनो क्वालिटी करत मस्त आहे. मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. म्हशी पण तशी आहेत मित्रांनो, किमती सांगता पण म्हशी पण क्वालिटीच्या असतात या ठिकाणी, असं नाही.
ओ बेटू,
पूर्ण या ठिकाणी दावण भरलेली क्वालिटीच्या म्हशी असतात घेणारे. इकडे पण म्हशी हे विक्री झालेली आहे दोघी. सेठ आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम नासिर भाई, mobile number double nine seven five seven five six two seven one.
Mobile number. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. प्रॉपर या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते.
कायम माल रहता कायम.
एक नंबर. हा कितने लाए थे आज भैंस?
हाँ, ये बारह वैसे थी.
बारह लाए थे. सब पोरबंदर की खरेदी होती.
हाँ, पोरबंदर की. हाँ, दावन नदी कभी भी आए.
चौबीस घंटे यहाँ पे यहाँ पे दावन होती है. किसान कभी भी आया तो भैंस मिल जाएंगी.
हाँ, कभी भी मिल.
बरोबर. क्वालिटी चांगली मित्रांनो म्हशींची, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत आणि दुधाला कमीत कमी वीस पंचवीस
उसको पच्चीस लीटर दूध देंगे कम से कम, बीस लीटर चालू है उसको भी.
बीस चालू है अभी, पच्चीस देंगे अभी.
बीस चालू है, बीस.
कितने जापे में आएंगे अभी?
और तीसरे में, ये दूसरे में वो पूरी हो गई जो छह दांत है.
तीसरे में. और दांतों में कैसे होंगे सेठ अभी? ये दांतों में पूरी ये छह दांत है अभी. इसका मिल्क दोनों टाइम का पच्चीस देंगे आराम से.
और वो पच्चीस लीटर दूध देंगे आराम से, क्योंकि जात देगी भैंस नहीं देगी, जात दूध देगी, क्वालिटी दूध देगी.
अभी हाल में ये भी दस एक नंबर है क्वालिटी, हत्ती जैसी ना पूरी बड़ी माप की एकदम.
उसका मॉडल देखो, प्योर घी है,
लो आगे लो सेठ जरा.
प्योर घी तो प्योर घी.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगले आहेत. किमतीमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत ते. हे पहा, हे पहा, जोडा पहा मित्रांनो. चॅनल के माध्यम से आए तो व्यवहार में कम ज्यादा हो जाएंगे सेठ?
हो जाएगा, आगे पीछे हो जाएगा।
सौ टक्का.
हाँ, सौ टका.
बरोबर. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आले तर व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. किंमत कॉल पे बता देना सेठ. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो म्हशी खरेदी करण्यासाठी. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
माल का माल क्या कीमत है? माल के माल की कीमत है. दोनों का व्यापार चालू है.
हो, दोनों का चालू आहे क्या?
सीता कितना जोड़ा, सीता कितना? दो हजार पच्चीस का मॉडल है, दो हजार पच्चीस का मॉडल है, दो हजार पच्चीस का.
तर मी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. बाजार हा मंगळवारी असतो, या ठिकाणी प्रॉपर दावण असते आणि या दोघी म्हशींच्या या ठिकाणी व्यवहार चालू आहे. समजेल तर व्यवहार कसा होतो, काय होतो, जे किमती वगैरे तुम्हाला ते कॉलवर सांगितले जातील मित्रांनो. फक्त तुम्हाला म्हशी दाखवतोय, ते आपल्याला किंमत सांगत नाही. कॉलवर तुम्हाला किमती वगैरे सांगतील. क्वालिटी चांगली आहे, दुधाला कमीत कमी वीस लिटर दूध देणार ती सांगताय आपल्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.